मित्रांनो नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र डॉक्टर अशोक त्र्यंबके. मित्रांनो, मी प्रथम तुम्हाला माझी ओळख करून देतो. मी आशिष हॉस्पिटल या नावे मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आता अहमदनगरला अहिल्यानगर हे नाव देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक छोटासा दवाखाना चालवत आहे. मित्रांनो, मी पुरुषांना ज्या समस्या असतात यावर उपचार करणारा डॉक्टर आहे. म्हणजेच ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, म्हणजेच इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजेच ज्यांना ज्यांच्या लिंगामध्ये म्हणावाची ताठरता येत नाही किंवा लिंग अचानक त्याच्यामध्ये लिंगामधील ताठरता निघून जाते किंवा बिलकुल लिंगामध्ये काही आजार झाल्या कारणाने लिंगामध्ये बिलकुल ताठरता राहिलेली नसेल किंवा ज्या लोकांचं शरीर संबंध करताना वीर्य त्वरित बाहेर येतं, यावर उपचार करणारा डॉक्टर आहे. म्हणजेच पुरुषांना जे लिंगासंबंधित आजार असतात यावर मी कायमस्वरूपी इलाज करणारा डॉक्टर आहे. तर मित्रांनो, जर आपणास कोणतीही लैंगिक समस्या असेल तर आपण आता काळजी करू नका. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला, अनेक डॉक्टरांनी तुमच्याकडून फक्त पैसे घेतले पण आपणास गुण दिला नाही, आपल्या पदरी फक्त निराशाच आली, तर आता काळजी करण्याचं काही कारण नाही. एकच सांगतो, अख्ख्या Maharashtra त नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला एकच इमानदार माणूस दिसेल की डॉक्टर, तो म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. मित्रांनो, मी आत्तापर्यंत हजारो नाही तर लाखो रुग्णांना लैंगिक समस्यातून कायमस्वरूपी बरं केलेलं आहे. अनेक लोक उत्तेजनाची औषधं खातात, पण उत्तेजनाची औषधे घेऊन कोणीही बरा होत नाही. तुम्हाला लिंगामध्ये का ताठरता कमी वाटते किंवा लिंग तुमचं ताठ का होत नाही, तुमचं वीर्य त्वरित का बाहेर येतं, यावर जर उपचार केला, म्हणजे याचं रिझन काय, कॉज काय, याचं कारण काय, हे जोपर्यंत आपण शोधत नाही तोपर्यंत तुम्हाला या आजारापासून मुक्तता मिळणार नाही. अनेक लोक उत्तेजित होण्याची औषधं घेतात, इरेक्टाईल डिस्फंक्शनची औषधं घेतात किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची औषध घेतात, पण त्यांच्या पदरी फक्त निराशाच पडते, कारण की ते उत्तेजनाची औषधं घेतात. त्यामुळे हे औषधं घेतल्यामुळे जगामधील कोणत्याही व्यक्ती बरा होऊ शकत नाही. उदाहरणार्थ, जर आपलं गाडीचं चाक पंक्चर झालेलं असेल तर गाडीचं चाक कुठं पंक्चर झालेलं हे पाहणं गरजेचं आहे. नुसते हवा मारून तुमची हवा टिकणार नाही.
तसंच इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास किंवा लिंगाची कोणतीही समस्या असो, ही का उद्भवलेली आहे हे जोपर्यंत आपण पाहत नाहीत तोपर्यंत आपण बरे होऊ शकत नाही. अनेक ठिकाणी डॉक्टरांनी मोठमोठे बोर्ड लावलेले आहेत, अनेक डॉक्टर लोक जाहिराती करतात, पण या डॉक्टरांकडे हे जेव्हा लोक ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन इजॅक्युलेशनचा त्रास आहे, यांच्या पदरी फक्त निराशा पडते. अनेक लोक यूट्यूबला यूट्यूबला सांगतात की आम्ही तुम्हाला बरं करू, पण मित्रांनो या कोणत्याही डॉक्टरपासून तुम्हाला लिंगाची समस्या दूर झालेली मला तरी दिसत नाही किंवा माझ्या तीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये कुणी या डॉक्टरकडे जाऊन बरा झाला आहे असं मला काही वाटत नाही. त्यामुळं जर आपणास लिंगाची कोणतीही समस्या असेल तर आता काळजी करू नका. डॉक्टर त्र्यंबके यांचं ऐका, म्हणजे माझं ऐका. मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, या आजारामध्ये तुम्हाला मी बाहेर काढेल. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, जोपर्यंत समस्येचं कारण काय हे आपण पाहत नाहीत तोपर्यंत आपण बरे होऊ शकत नाही. मित्रांनो, अनेक डॉक्टर लोक सांगतात की तुमची लिंगाची साईज कमी असेल तर आमच्याकडं मशीन आहे, आमच्याकडं व्हायब्रेटर आहे, डेमो करून दाखवतात. पण मित्रांनो, हे लोक डेमो कोणाला करून दाखवतात तर एका निर्जीव वस्तूवर, आणि तुम्हाला ते तुमच्यावर प्रभाव टाकतात आणि तुम्हाला असं वाटतं की आम्ही ह्या डॉक्टरकडे गेल्यानंतर बरे होऊ. पण मित्रांनो, आपल्या पदरी फक्त निराशाच पडते. जगामध्ये लिंगाची साईज वाढवण्यासाठी कोणतंही ऑपरेशन नाही, कोणतंही औषध नाही, कोणतीही गोळी नाही व कोणतंही मशीन नाही. फक्त लिंगामध्ये ताठरता कोणत्या कारणाने कमी झाली याच्यावरच आत्तापर्यंत संशोधन झालेलं आहे. जर आपणास लिंगामध्ये ताठरता कोणत्या कारणाने कमी झाली हे जर आपण शोधलं तर तुम्ही शंभर टक्के बरे होऊन जाणार. मित्रांनो, जर तुम्हाला वीर्य शीघ्रपतनचा काही त्रास असेल, म्हणजे त्याला पी एम ई म्हणतो, याचा त्रास असेल, इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल तर आपण माझ्याकडे येऊन उपचार घ्या. मी तुम्हाला शंभर नाही तर हजार टक्के खात्री देतो, आपण यातून बरे होऊन जाल. मित्रांनो, अनेक लोक सांगतात की असं करा, हे करा, ते करा, तर मित्रांनो काही करू करू नका. मी सांगेन तेच करा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. तर मित्रांनो, तुम्हाला तर हेच समजलं असेल की ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन त्रास आहे किंवा लिंग तुमचं व्यवस्थित उठत नसेल किंवा लिंगामध्ये ताठरता येत नसेल तर यावर मी उपचार करणार डॉक्टर आहे हे आपणाला माझ्या बोलण्यातून समजलंच असेल. तर मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलो त्या विषयाचं नाव आहे हस्तमैथून.
त्याला आपण मास्टरबेशन म्हणतो. तर मित्रांनो, अनेक लोकांमध्ये हस्तमैथूनविषयी डॉक्टर लोकच गैरसमज पसरून देतात. तर हस्तमैथून म्हणजे नेमकं काय? तर आपल्या स्वतःद्वारे किंवा आपल्या पार्टनरद्वारे आपल्या लिंगामध्ये उत्तेजना आणून आपलं युरिया बाहेर युरिया बाहेर काढण्याची क्रिया, याला आपण हस्तमैथून म्हणतो. म्हणजे हस्तमैथून हे सिंग्युलर पण असू शकतं किंवा म्युच्युअलही असू शकतं. म्हणजे आपण स्वतःही करू शकतो किंवा पार्टनरद्वारेही आपण म्हणजे सामूहिकही करू शकतो. तर मित्रांनो, हस्तमैथून केल्यामुळं जर आपल्याला लैंगिक ताठरता कमी झालेली असेल असं डॉक्टर लोक तुम्हाला सांगत असतील तर असं काही नसतं. सेक्स करणं आणि हस्तमैथून करणं ह्या जरी दोन वेगळ्या गोष्टी असल्या तरी हस्तमैथून ही नैसर्गिक क्रिया आहे. तर सेक्स केल्यानंतर काय होतं? आपलं वीर्य बाहेरच येतं. आणि हस्तमैथून केल्यानंतर काय होतं? आपलं वीर्य बाहेरच येतं. पण हस्तमैथून किंवा स्त्रीसंबंध करण्यामध्ये काही अडचणी असतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादी गोष्ट अतिप्रमाणात केली तर त्याचे परिणाम तुम्हाला शंभर टक्के भोगावे लागणार म्हणजे लागणार. म्हणजे ते हस्तमैथून असो किंवा स्त्रीसंबंध असो, फक्त कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात करू नका. तुम्ही मित्रांनो सेक्स जसं तुम्ही चार दिवसांनी करता, आठ दिवसांनी करता, त्याच प्रमाणात जर तुम्ही सेक्स म्हणजे हस्तमैथून जर मापात केलं तर तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. हस्तमैथून केल्यानंतर आपलं सिमेन बाहेर येतं. सिमेन बाहेर आल्यानंतर त्याच्याबरोबर शुक्राणू पण बाहेर येतात. पण जेव्हा सिमेन व शुक्राणू बाहेर येतात त्यावेळेस एक ती नैसर्गिक क्रियाच होते. आपण स्त्री संबंध करतो त्यावेळेस काय, आपलं सिमेनच बाहेर येतं, आपलं शुक्राणू बाहेर येतात. पण ज्यावेळेस आपण हस्तमैथून केल्यानंतर तुम्हाला थोड्या दिवसामध्ये शुक्राणूची वाढ झालेली तुम्हाला जाणवेल. म्हणजे हस्तमैथून करणं ही एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळं टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. हस्तमैथून केल्यामुळे व्यवस्थित झोप लागते, व्यवस्थित जेवण जातं, व्यवस्थित थकवा दूर होतो व मानसिक आजार होत नाही. पण जर आपण हस्तमैथून केलं नाही तर तुम्हाला शंभर टक्के मेंटल डिसऑर्डरचा त्रास होतो. आणि जर केलं नाहीच बिलकुल तर तुम्हाला हे लक्षात येत असेल की रात्रीचंच आपलं सिमेंट बाहेर आलेलं आपल्याला जाणवतं. म्हणजेच ही नैसर्गिक क्रिया आहे. जर तुम्हाला एखादा डॉक्टर म्हणत असेल, अरे बाबा तू हस्तमैथून केल्यामुळे तुला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास झालेला आहे, प्रीमेच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास झाला आहे, तर तो डॉक्टर तुम्हाला खोटं बोलतोय. मग ते कोणीही असो, का जो खोटं बोलतो त्याला खोटं बोलणारच म्हणावं लागेल. त्यामुळं मित्रांनो, काही डोक्यामध्ये असं खूळ घालून घेऊ नका. तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल, प्रीमॅच्युअर त्रास असेल व डॉक्टर तुम्हाला हस्तमैथून केल्यामुळे असं झालेलं असं म्हणत असेल तर त्या डॉक्टरला तुम्हाला बरं करता येणार म्हणून तो तुमच्या सगळ्या गोष्टी लादतोय व तुमच्या मनामध्ये तो गैरसमज घालून देतोय. त्यामुळं हस्तमैथूनमुळं जर तुम्हाला लिंगामध्ये ताठरता कमी झालेलं असेल असं तुमच्या डोक्यामध्ये त्यांनी घातलं असेल तर ही पहिली गोष्ट ही डोक्यातून काढून टाका. कारण की मित्रांनो, आता डॉक्टर लोक ही बोटावर मोजण्याजोगे इमानदार लोक राहिलेले आहेत. या भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये फार कमी लोक इमानदार राहिले आहेत आणि या इमानदार लोकांमुळेच ही पृथ्वी टिकलेली आहे, अध्यात्म टिकलेलं आहे. चांगल्या लोकांमुळेच आजही माणुसकी टिकलेली आहे, आपली संस्कृती टिकलेली आहे. त्यामुळं लबाड डॉक्टर लोकांच्या नादी लागू नका. आणि जर आपणास काही त्रास असेल तर सर डॉक्टर त्र्यंबके यांचा दवाखाना गाठा. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, आपणास लिंगाची कोणती समस्या असल्यापासून मी तुम्हाला दूर करून टाकेन. मित्रांनो, आपण हस्तमैथून करतो म्हणजे काय करतो? आपलं जेव्हा लिंग आपण उत्तेजित करतो, लिंगामध्ये तीन नळ्या असतात, अनेक रक्तवाहिन्या असतात आणि ज्यावेळेस ह्याच्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्त भरलं जातं त्यावेळेस तेथील पेशी ज्या स्पंज स्वरूपामध्ये असतात त्या फुगतात, त्यामुळे लिंगामध्ये ताठरता येते. एखाद्या गोष्टीत जरी कमतरता असली तरीही तिथे स्नायूमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तरीही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम होतो, नर्व प्रॉब्लेम असेल तरीही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम होतो, व्हॅस्क्युलर प्रॉब्लेम असेल तरीही होतो, किंवा हार्मोनल प्रॉब्लेम असेल तरीही होतो. त्यामुळे जे आपलं लिंगाच्या खालच्या बाजूला पेरिनियम असतो त्याच्यामध्ये जर काय प्रॉब्लेम असेल तरीही प्रॉब्लेम येतो. मग जर तीन गोष्टी आपल्या व्यवस्थित असायला पाहिजेच लिंगाबाबतच्या, त्याच्यापैकी जर दोन जरी गोष्टींमध्ये अडथळा निर्माण झाला किंवा एका गोष्टीमध्ये जरी अडथळा निर्माण झाला म्हणजे जे लिंग आकुंचन पावायला पाहिजे, प्रसरण पावायला पाहिजे व ह्याची जर क्रिया स्नायूमध्ये जर व्यवस्थित झाली तर लिंगामध्ये ताठरता भरपूर प्रमाणामध्ये येते. पण जर आकुंचन व प्रसरण जर व्यवस्थित पावलं नाही तर लिंगामध्ये ताठरता म्हणावाशी येत नाही. तर मित्रांनो, मी अनेक व्हिडिओद्वारे तुम्हाला अनेक गोष्टी समजून सांगत असतो. मेडिकल भाषा खूप थोडी अवघड आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सम समजून सांगत असतो. तर इथून पुढे एकच सांगतो, हस्तमैथून आपण बऱ्याच वेळेस केलेला आहे, त्यामुळं आपणास जर Erectile dysfunction व पी एम ईचा त्रास झालेला असेल, लिंगामध्ये ताठरता कमी केलेली असेल, असं जर कोणी डॉक्टरनी सांगितलं असेल तर ही पहिली गोष्ट डोक्यातून पूर्ण काढून टाका. कारण की अनेक लोकला, अनेक डॉक्टरांना पेशंटला बरं करता येत नाही, त्यामुळे ते तुमच्या डोक्यामध्ये असं चुकीचं घालतात. त्यामुळे आपण हस्तमैथून खूप केलेलं आहे व आपणास काही आता सध्या त्रास असेल तर आता काळजी करू नका. इरेक्टाईल डिस्फंक्शनची व प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे अनेक कारणं असतात, त्यामुळं पहिली गोष्ट डोक्यातून हे काढून टाका की मला अशा अशा गोष्टीमुळे हा हा त्रास झालेला आहे. तर आणि जरी त्रास झालेला असेल तर तुम्ही आता काय करणार आहेत? अनेक डॉक्टरांकडे उपचार घेतला पण तुम्हाला गुण नसेल आलं तर काय करणार आहे? तर जी गोष्ट होऊन गेली त्याच्यावर जास्त विचार करू नका. म्हणजे थोडक्यात गाडी खिळ्यानी पंक्चर झाली, दगडाने पंक्चर झाली की कोणत्या कारणाने पंक्चर झाली हे शोधण्यापेक्षा आता गाडी पंक्चर झालेली आहे तर ती पंक्चर गाडी पहिल्यांदा काढा.
कारण पंक्चर गाडी काढली तरच हवा बसल, कारण की जे होऊन गेले ते होऊन गेले, आपण ते बदलू शकत नाही. आता आपल्याला काय केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळेच मित्रांनो सायकोलॉजिकली सांगतो की पहिली गोष्ट मनावर कंट्रोल ठेवा. जोपर्यंत तुम्ही मनावर कंट्रोल ठेवत नाही तुमचा आत्मविश्वास पूर्णपणे ढासळलेला आहे. तुम्ही हा डॉक्टर तो डॉक्टर हा डॉक्टर तो डॉक्टर करू करू लाखो रुपये आतापर्यंत वाया घातलेले आहेत. आता जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला पहिल्यांदा प्रथम एक इमानदार डॉक्टर माणूस भेटलेला आहे. मित्रांनो, मी एक साधा माणूस आहे, माझं छोटंसं दवाखाना आहे, मला जगाचं एवढं काही ज्ञान नाही आहे, पण मेडिकल लाईनमध्ये मी बाप माणूस आहे. आणि मला एकच कळतं, जर तुम्ही दोन पैसे खर्च करत असाल तर तुम्हाला त्याच्या बदल्यामध्ये नीट करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवा. एक वेळ फक्त माझ्याकडे या. अनेक लोक मोठमोठे हॉस्पिटल टाकतात, मोठमोठे बोर्ड लावतात, अनेक मोक्याच्या ठिकाणी दवाखाना टाकतात व बिचारे गरीब लोकांना फसवतात. तर हे चांगलं नाही आहे. मित्रांनो, काळजी करू नका. मी एक आध्यात्मिक माणूस आहे, परमेश्वराला मानणारा माणूस आहे. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की इथं तुम्हाला निराशा हाती येणार नाही. तुम्ही माझा उपचार घेतल्यानंतर एकाच महिन्यामध्ये शंभर टक्के बरे होऊन जाल. मित्रांनो, मी एक खूप फेमस माणूस आहे. मी आत्तापर्यंत हजारो नाही तर लाखो रुग्णांना बरं केलेलं आहे. मी स्वतः यूट्यूबवर चांगले चांगले व्हिडिओ घे येत असतो. जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर आपले धन्यवाद व ज्या लोकांनी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांचे धन्यवाद. कारण की मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस चॅनल सबस्क्राईब करता त्यावेळेस आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्ही तुमच्या आनंदात आम्ही आनंदी राहतो. तर मित्रांनो, मी पहिल्यांदा असा यूट्यूबर आहे की आपण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी आपल्या सर्वांचे प्रथम धन्यवाद जाहीरपणे करतो. तर मित्रांनो, असं सहकार्य करत चला आणि जर आपल्यास काही लैंगिक समस्या असेल तर आता इथून पुढे काळजी करत जाऊ नका. आपण या माझ्याकडे उपचार घ्या. मी शंभर टक्के आपणास खात्री देतो, आपण पूर्णपणे यातून बरे होऊन जाल. मित्रांनो, आत्तापर्यंत जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. कारण आपण शेअर केल्यामुळे एखाद्या ज्या माणसाला काही समस्या आहे त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर तो तेवढेच तुम्हाला आशीर्वाद देतील, त्याच्या लेकराबाळाचे आशीर्वाद तुम्हाला लागतील, तोही आत्मीयाने तुमचा तो आशीर्वाद हे मान्य करेल व तुम्हालाही तो धन्य देईल. तर मित्रांनो, असंच प्रेम करत चला व लैंगिक समस्येविषयी जेही तुम्हाला संभोगविषयी अडचण असेल ते मला येऊन सांगा. माझ्याकडे फक्त एकदाच यायचे, पुन्हा येण्याची आवश्यकता नाही आणि माझे गोळ्या औषधं फक्त एक महिन्याच घ्यायची, त्यामुळं आपणास कायमस्वरूपी गोळ्या औषधे खाण्याची आवश्यकता नाही. अनेक डॉक्टर लोक दर महिन्याला बोलवतात, ह्या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या, हे औषध घ्या, ते औषध घ्या, आणि बरं झालं की नाही की सांगतात की आता आम्ही प्रयत्न केले पण तुला बरं वाटलं तर आम्ही काय करू. तर मित्रांनो, आता काळजी करू नका, फक्त डॉक्टर त्र्यंबके यांना दाखवून घ्या.
मी शंभर टक्के आपणास खात्री देतो, आपलं जे जीवन निराशमय झालेलं आहे, जो आपला आत्मविश्वास संपलेला आहे व जर आपणास शारीरिक संबंध व्यवस्थित करता येत नसेल व आपल्या जीवनामध्ये नैराश्याने ग्रह केला असेल, घर केलेलं असेल तर आता काळजी करण्याचं कारण नाही. मला या दाखवा व आजारापासून मुक्त होऊन जा आणि हा डोक्यातून गैरसमज काढून टाका की मी हस्तमैथून केल्यामुळं मला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास झालेला आहे, लिंगामध्ये ताठरता गेलेली आहे.